कर.
मी त्या बॉटलला कलर करते ग्रीन कलर.
कर. हां.
ग्रीन कलरने.
हात लावू नकोस की. कर.
त्याला आम्ही धुवायचं ना?
हो, होते का त्याच्याने कलर? बघ बघा. अगं असं कर.
हो.
हां हां कर. हां, ब्रश नाही करतात का ते? खालनं चालू कर.
तू पूर्ण ग्रीन
कर, खालचा फक्त पार्ट कर, व्यवस्थित कर सोनू.
का? पण खालचा का
कलर कसं करतात बॉटल? ब्रशच लागते त्याला.
पण होऊन जाईल ना.
कर, कसं करायचं कर, तू कसं करतेस सगळं.
शेप तयार नको का झाला.
हां,
इकडे लागले
ब्रशच लागते तुला त्याला.
नाही, पण होत आहे ना कलर. मग थोडीशी मेहनत पाहिजे.
मेहनत तर घ्यावंच लागते, प्रत्येक गोष्टीला मेहनत घ्यावी लागते.
बघा बघा बघा.
श्रीशा, तुला ते पायाला लागायला लागले की. काही काही गोष्टी ना आपण लहान मुलींच्याकडंही शिकावं. आता तीच म्हटले नाही की मेहनत तरी घ्यावीच लागते. हो म्हटलं, प्रत्येक गोष्टीला मेहनतीशिवाय पर्याय नाही आहे. आणि ह्या लहान मुलांनाच आत्तापासून समजतं ना तर खरंच खूप भारी. बरं चला, आता ॲक्च्युली मी काय केलं की ती तिचं काम करत होती आणि मग म्हटलं की चला आपणही आपलं काम करू थोडं. तर ॲक्च्युली श्रीषाचे सगळे असे जे छान छान असे फ्रॉक्स वगैरे आहेत ना, तर ते धुवायचे होते. धुवायचे म्हणजे इन the sense काय झालेलं होतं की काहीतरी टाकून वगैरे घेते किंवा अशा तशा गोष्टींमध्ये होत होत्या आणि खूप दिवस झालं पेंडिंगही होतं. म्हटलं तसंच तो डाग मुरायलाही नको, म्हणून म्हटलं की पटकन आपण ते धुवून टाकू. सो त्यासाठी मी चेक करत होते की कुठला ड्रेस खराब झालेला आहे किंवा काय, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते काढून ही लगेच धुवताही येईल. त्यामुळे त्या हिशोबाने मी सगळं काढत होते. आता रोज काही ना काहीतरी हे काम आपल्याला आता करावंच लागेल आणि खूप दिवसाचं हे काम पेंडिंगसुद्धा पडलेलं आहे. खरं सांगू का, मला ह्या गोष्टी ना की श्रीषाच्या बाबतीत करायला खरंच खूप आवडतं. म्हणजे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर मला तिला नटायला सजवायलाही खरंच खूप आवडतं, बट तिला इच्छा नसते म्हणून मी ह्या गोष्टीपर्यंत थांबत असे. नाहीतर असे छान छान फ्रॉक्स घालणं, छान छान तिची हेअरस्टाईल करणं, छान छान तिला आवरणे वगैरे खरंच खूप भारी वाटतं. बट ॲक्च्युली खरंच तिची फेज असते, ती मुलांचीही फेज असते. कधी कधी तिला आवरायची इच्छा एवढी होते की मग तुम्ही विचारूच नका. मग कधी कधी तिला काहीच आवरायचं नसतं, केससुद्धा विंचरायचं नसतं, असं असतं. बट एक आईला एक खरंच समाधान ते एक काहीतरी वेगळंच असतं. ॲक्च्युली ना की सगळेजण म्हणतात ना की मुलगा हा वंशाचा दिवा असतो, अशी मान्यता आहे किंवा अशी सगळीकडेही म्हणतात किंवा म्हातारपणाच तोच वागवेल अशी प्रत्येकालाच ती आशासुद्धा असते. आपला वंश समोर घेऊन जाणारा आपला मुलगाच असतो.
असं सगळ्यांचं मत असतं. पण माझं खरंच तसं मत नाही आहे. पण हे ॲक्च्युली सगळे लोकं का विसरतात मला खरंच कळत नाही आहे, की आपला वंश समोर घेऊन जाणारा मुलगाच असेलही, पण त्यावेळी हे सर्व हे का विसरून जातात की मुलगा जर वंशाचा दिवा असेल तर मुलगी ही त्या दिव्याची वात असते. मुलगी हे खरंच परक्याचं धन असतं असं म्हणतात. तर हो, असू शकतं, कारण आपणही आता आईबाबांच्या घरात वाढलेलं आहे, सगळं आहे आणि इथं येऊन आपण सासरी एवढं छान रमून जातो ना की तुम्ही खरंच विचारू नका. पण ती ॲक्च्युली कसं करते, ती परक्याचं धन तर असतेच, आज ना उद्या ती जाणारच. पण ॲक्च्युली हे का विसरतात की ते धन आपल्या परिवाराची कीर्ती तिकडे गेल्यावरती कमीसुद्धा होऊ देत नाही. मुलगा आणि मुलगी यांच्यात कोणत्याही प्रकारचा खरंच भेदभाव करू नये असं मला वाटतं. बरं चला, हे कपडे मी ॲक्च्युली ना की शॅम्पूमध्ये भिजवून ठेवणार आहे. त्यामुळे काय होतं की कपडेसुद्धा स्वच्छ होतात आणि थोडंसं पावडरसुद्धा टाकून ठेवू, म्हणजे जेणेकरून आपल्या सगळ्याच गोष्टी स्वच्छही होतील आणि आपला ड्रेससुद्धा खराब होणार नाही. त्यामुळे मी शॅम्पूमध्येच शीर्षाचे कपडे वगैरे सगळे धुवून टाकणार आहे. एक काम करताना दुसरं कामही आपल्याला आठवतंच. त्यामुळे ॲक्च्युली मग म्हटलं की चला जेवढे लवकर आवरता येईल तेवढं आपण पटकन सगळी कामं करून घेऊ. परत नंतर वेळ मिळेल ना मिळेल म्हणून म्हटलं की चला आपण आवरून घेऊ. तर परत एकदा गावाकडे जायचं आहे. ॲक्च्युली 80% आहे गावाकडे जाणं, नाही 20% बघू आता, मे बी कॅन्सल झालं तर पण होऊ शकतं, बट 80% जायचं तर प्लॅन झालेला आहे. मग लग्न एक आहे, त्यामुळे मग म्हटलं की चला आत्ताच आपण थोडीशी तयारी करून घेऊ. परत रन टायमिंगला एवढी आपली धावपळ होत असते, त्यात आपल्याबरोबर श्रीशासुद्धा आहे. त्यामुळे बघू जर होत असेल तर आपण सगळ्या गोष्टी तयारी सरशी ठेवू, जेणेकरून आपल्याला परत नंतर धावपळ होणार नाही आहे म्हणून. तर मग विचार करते की लग्नात ही साडी नेसायची. तर ही साडी मम्मीची आहे, तर कशी वाटते तर नक्की तुम्ही सांगा. तर ॲक्च्युली मी काय करते, म्हणजे मोस्टली साड्या नेसत नसल्यामुळे ना की माझं कधी असं योग येतच नाही आहे घेण्यासाठी. घेतले तर मग ते खूपच चांगले होतात, कारण रेग्युलर आपण नेसत नाही आहे म्हणून. त्यामुळे असं मोस्टली आपलं घेणं माझं होतच नाही आहे. मग कुणीतरी असं नेसवलेलं वगैरे असतं आणि तेही एक एक जण छान नेसवतात, त्यामुळे परत मग ते घेणंसुद्धा होत नाही आहे. बट विचार करते की आणि परत कुठेतरी गेलो तर आपण एक छान साडी वगैरे घेऊ, कारण आता तेच तेच रिपीट आजकाल ना की तेच रिपीट साड्या नेसायच्या, परत तेच फोटो तेच व्हिडिओज असंही आपल्याला नको होत असतं. आणि एवढे साड्याही माझ्या जास्त नाही आहेत, त्यामुळे मग म्हटलं की मम्मी येताना परवा मला दिलेली होती आणि मग म्हटलं की ठीक आहे चला, मी असंच एका व्हिडिओसाठी पण मी साडी नेसेन आणि परत मम्मीला देईन असं माझा विचार होता. मग तिच्यासाठी ते घेऊन आलेले होते. मग मला खरंच खूप साडी आवडली, खूप छान आहे, कलर पण काहीतरी वेगळंच डिफरंट आहे, म्हणून मग विचार केला की आपण हीच साडी नेसूया. सो ब्लाऊज थोडंसं मला असं उसवावं लागेलच, कारण ते काय तिचं प्रॉपर मला बसणार नाही आहे, कारण माझं थोडंसं वेट असल्यामुळे. मग म्हटलं की चला आपण काढून बरोबर बसते की नाही आत्ता चेक करू, नंतर मग परत आपल्याला धावपळ नको आहे म्हणून. मग त्यासाठीच ही आपली सगळी धडपड चालू आहे. आणि ज्या काही गोष्टी आपल्याला लक्षात राहतात ते त्या त्या वेळेला केलेली गोष्टी खरंच चांगली असते. नसेल तर ते कामावर काम, कामावर काम परत पेंडिंग पडत जातात. मग कामाचं मॅनेजमेंट आपल्याला होत नाही, नंतर मग सगळं चिडचिडपणा होत असतं. त्यामुळे प्रत्येक वेळेवर काम करणं तितकंच गरजेचं आहे असं मलाही वाटतं. सो त्यासाठी ही सगळी माझी तयारी ही आधीच सुरू आहे. आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हीही तुमच्या आईची साडी नेसत असाल की नाही वगैरे. मला तरी वाटते मोस्टली सगळेच नेसत असतील, कारण त्यामध्ये एक आईची ऊब असते, आईची एक माया काहीतरी वेगळीच असते आणि तिच्या प्रत्येक साडीवर आपल्या मुलींचा तर हक्क असतोच असतो. आपण एक वेळे थोडीशी कारकूर करत असतो, नाही हे घेऊ नको, ते घेऊ नको वगैरे, पण तिच्या प्रत्येक साडीवर हे आपला हक्क असतोच असतो. इवन माझी आई म्हणजे माझी मम्मी ना आमच्या आजीच्या साडीवरसुद्धा अजून पण ती हक्क दाखवते. असंही असतं, तिला जर कुठली साडी आवडली ना, मम्मी आमच्या आजीकडं पण ती साडी घेऊन येत असते. सो असं तिचंही आहे आणि असं माझंही आहे. आणि मग मला काय करते मी की 2-3 वेळा ती साडी वगैरे माझ्याकडे जे असेल, 2-3, 4-5 वेळा मी साडी नेसले ना की मग परत मग मी परत म्हटलं नाही तूच घे, असं मग माझंही असतं. मग मी परत तिला देत वगैरे असते. तर असं असतं आपलं, त्यामुळे चालायचं ह्या गोष्टी. तर असंही असावं. छान छान वेगवेगळेही नेसतो, त्यात आईची साडी नेसतात काय मजाच खरंच वेगळी असते. तर बघू, जर गेलो लग्नाला, जायचं तर आहेच, पण इन केस माहीत नाही, बट ठीक आहे, जरी ठरलं तर ही साडी नेसायची मी म्हणते. आणि कशी साडी आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि छान दिसेलही असं मला वाटतं, कारण मला ह्या साडीपेक्षा मला ब्लाऊज खूप आवडलं, त्यामुळे मग हेच नेसायचं असं माझा विचार झालेला आहे. खरंच मुलं एवढं पसारा करतात का हो? खरंच मला नक्की सांगा. मी तर आता पूर्ण खरंच वैतागून गेलेले आहे. पण काय करणार की आपली लहान मुलंच असतात, त्यांच्यासाठीच घर असतं, पण काही बोलताही येत नाही. बट मी प्रत्येक कोपरा ना कोपरा काढत असते, परत तरीही तिचा पसारा पडतच असतो. कधी कधी असं वाटतं की खरंच आमची चूक आहे की काही कळत नाही आहे, कारण आम्ही तिला शिकवलेच नाही आहे पसारा काढायचा. सो त्यामुळे कुठला ना कुठला कोपरा तरी आम्ही काढतच असतो. सो हिचंच हे पसारा सगळं, आणि ज्या वेळेला घेते ती तिथंच गोष्टी सगळं ठेवत असते. मग म्हटलं चला, म्हटलं मग आज एक टास्क दिला श्रीशाला की आता तुझी रूम आज आपण क्लीन करू आणि स्वच्छ ठेवू, म्हणजे जेणेकरून ना छान वाटेल आणि आपल्याला छान झोप वगैरे येईल. त्यामुळे तिलाही मी हेल्पसाठी घेतलेलं आहे. बघू आता कितपत करते आणि काय नाही आहे, तर डाऊटच आहे. मनात असेल ना तर एवढं सगळं स्वच्छ ठेवते ना की मी सुद्धा कमी पडते असं आहे. आणि जर मनात नसेल ना तर मग माझ्यापेक्षा दुप्पट काम ती करत असते. म्हणजे जेणेकरून असं असतं की बाबा मलाच परत आणि त्या कामाचा मीच आणि विचार करते की अरे यार मी का काढून बसले हे सगळं, असं होत जातं. कधी कधी रडणं रुसणं वगैरे त्यात होत असतं, तू असंच का केलीस, तसंच का केलीस, ह्याही गोष्टी सगळं असतं. आता सगळंच गोष्टी सगळं सुरू होत असतात तिच्या. त्यामुळं मग मी तिला सांगत असते तरीही समजावून वगैरे, तर तिचं काहीच ऐकणं वगैरेही नसतं. तर अशा काही गोष्टी होत असतात, तर तिला समजावून सांगून खूप छान कलेनं त्यांना घेऊन जावं असं लागतं. मग काहीतरी आपल्याला स्टोरी बनवावे लागतात, मग त्यांना सांगावं लागतं स्टोरी बनवून वगैरे, मग कुठंतरी छान त्या तयार होत असतात. तर अशा गोष्टीही आहेत सध्या.
कधी कधी एवढे हट्टाला पेटते ना तर कधीच कोणाचं ऐकत नाहीत. आता सगळे बाहेर गेल्यावरही आम्हाला विचारतात की आई बाबा अशी नाही आहे आणि ही एवढी हट्टी कशी वगैरे. तर आम्ही डायरेक्टली मामाचं नाव घेतो आणि म्हणते ती सगळं मामावरती गेलेलं आहे. म्हटलं ना आईसारखी झाली ना बाबासारखी झाली, आम्ही सगळं मामावरतीच बिल फाडतो आणि रिकामं होत असतो. तर असं आहे. तर काहीतरी सांगावं लागतात, काहीतरी त्याचं मन डायव्हर्ट करावं लागतात. श्रीशा गणतेही लवकर खूप, त्यामुळे तिला एक स्टोरी फॉर्ममध्ये किंवा ॲज अ काहीतरी असं मन विचलित केलं ना की पटकन ती ऐकतेसुद्धा. तर त्यामुळे तिच्या कलेने घेतलं ना तर मग ती ठीक होते. आता रडत रडत लगेच चेंजसुद्धा होतं मूड तिचं, त्यामुळे असं काहीतरी तिला समजावून सांगावंही लागतं. सो चला मग आता खूप दिवस झाले विचारही होता तिची रूमसुद्धा क्लीन करायचं, पण ते काहीच आवरू देत नव्हते. परत तिला तिथंच खेळायचं होतं, असा हट्टहासही तिचा होता. मग म्हटलं की बरं ठीक आहे थांब म्हटलं, पहिल्यांदा मी इथं सगळं स्वच्छ क्लीन वगैरे सगळं करून घेते आणि मग तुला देते म्हटलं, मग तू परत तुझा संसार मांड म्हटलं तिथं. तिलाही असं ना आपण कसं करत असतो ना तसंही तिलाही आवडतं. म्हणजे तिचं कसं असतं की आपण कसं छान किचन वगैरे लावतो किंवा छान बेड वगैरे सगळं आवरत असतो ना, तसं तिलाही करायचं. असं छोट्याशाच याच्यामध्ये एक टेंट तरी लागतं तिला, नाहीतर असं कुठला तरी एक कोपरा बघते जेणेकरून तिथं माझं सगळे माझे टॉयज वगैरे राहतील, तिथंच माझं किचन तिथं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करत असते. म्हणजे जसं मी करायला बघते ना तसं करायला बघते, बट जेवढं सक्सेसफुल होतं तेवढं ती करते, नाहीतर मग बाकीचं वगैरे सगळं सोडून देत असते. सो अशा पद्धतीने तरी तिच्या कलेने घेत घेत आमचं क्लिनिंग प्रोसेससुद्धा सुरूच आहे. त्यामुळे थोडं थोड्या गोष्टी आम्हीही करत आहे, कारण जेणेकरून परत गावाकडे जायला लागलं की परत लास्ट मुमेंटला सगळंच धावपळ नको म्हणून म्हटलं की आत्ताच आपण काहीतरी बघून ठेवू म्हटलं. आता 2 वेळा धावपळ झालेली आहे परत ह्या वीकमध्ये, म्हटलं की आता परत एकदा जाऊन आले ना की परत आता लवकर जायचंच नाही आहे. त्यामुळे म्हटलं की चला आता गेले की एक 4-5 दिवस जाऊ, जेणेकरून सासर माहेर दोन्ही होईल आणि परत आले की मग परत लवकर नको जायला. जर श्रीशाला वाटलं तर ती राहील, नसेल तर तिला परतही आपण घेऊन येऊ, जर नाही राहिली तर म्हणून. सो अशा पद्धतीनं तर आपला प्लॅनिंग आहे सध्या, बघू आता कसं काय काय. आणि तुमची सुट्टी कशी चालली तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ॲक्च्युली माझा विचार आहे की श्रीशाकडं रोज एक नवीन टास्क तरी करून घेणं, बट आता ती कितपत रेडी होते मला माहीत नाही आहे. तर ॲटलिस्ट मी आता एक पेज तिचं रायटिंग करून घेते, रीडिंगही करून घेते एक पेज तरी. सो असं तरी हे बेसिक सुरू आहे. बाकीचं काही ॲक्टिव्हिटीज वगैरे बघू की आज ॲक्च्युली श्रीशाच्या स्कूलमधून एक छोटासा एक ॲक्टिव्हिटीज दिलेला आहे. सो सुट्टीमध्ये वेकेशन्समध्ये मुलांच्याकडं करून घ्या म्हणून. सो तसाही आपण काहीतरी प्रयत्न करू जेणेकरून मुलंही बिझी होतील, आपणही बिझी राहू, आपल्यालाही वेळ मिळेल त्यांच्याबरोबरती काम करायलासुद्धा, त्यामुळे तेही खूप एन्जॉयही करतील. आणि आता आहे तोपर्यंतच करून घेऊ, जर एकदा परत आणि गावाकडे मी जाणार म्हणा लागले ना तर मग परत सगळंच आपलं होमवर्क व्हेकेशनचं सगळं होमवर्क वगैरे सगळंच पेंडिंग पडून जाईल. सो करू काहीतरी असंच.
सो चला आता मग थांबू इथेच, जास्त वेळही नको घ्यायला. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीही तुम्ही मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची सुट्टी मुलांसोबत कशी चालली तर नक्की सांगा. कोण कोण मामाच्या गावी गेलं हेही मला नक्की सांगा. श्रीषाची सुट्टी तरी झालेली आहे, आता परत ती जाईल. तर लग्न समारंभ वगैरे सगळ्यांच्यात काही ना काहीतरी सुरू असतं, सगळ्यांच्याकडे धावपळही सुरूच आहे. सो चला भेटू आपण. आणि हे श्रीषाचं असं टॉयज वगैरे घेऊन ठेवलेले आहे. सो मजाही करू आपण. Bye bye, take care, see you in next blog and lots of love from नाईकांची सोनाली.